तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
आदिनाथसाठी एक आमदार, दोन माजी आमदारांसह विक्रमी 272 उमेदवारी अर्ज दाखल. गेली अनेक वर्षांपासून बंद अवस्थेत असलेल्या श्री आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी सोमवार मार्च 17 आमदार नारायण पाटील, माजी आमदार संजय शिंदे, माजी आमदार जयवंतराव जगताप यांच्यासह 272 इच्छुकांनी उमेदवारी अर्ज भरले आहेत. मात्र ज्या बागल कुटुंबाची आदिनाथ कारखान्यावर अनेक वर्षे सत्ता होती, त्या बागल कुटुंबातील एकही व्यक्तीने निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला नाही. त्यामुळे त्याची करमाळ्याच्या राजकीय क्षेत्रात चर्चा रंगली आहे. करमाळा तालुक्यातील श्री आदिनाथ सहकारी साखर कारखाना आर्थिक कारणामुळे गेली अनेक वर्षांपासून बंद अवस्थेत आहे. हा साखर कारखाना सुरू करण्याचे मोठे चॅलेंज समोर असतानाही 21 संचालकपदासाठी 272 जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या इतिहासातील हे सर्वाधिक अर्ज आहेत. आदिनाथ साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आज सोमवारी ता. मार्च 17 रोजी शेवटचा दिवस होता. त्यामुळे सरचच गटातील कार्यकर्त्यांनी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी सकाळी 10पासून तहसील कार्यालयाच्या आवारात मोठी गर्दी केली होती. दाखल उमेदवारी अर्जाची उद्या मंगळवारी ता. मार्च 18 रोजी छाननी होणार आहे. उमेदवारी अर्ज 2 एप्रिलपर्यंत मागे घेता येणार आहेत. त्यामुळे माघारीपर्यंत सर्वांचे लक्ष असणार आहे. माजी आमदार जयवंतराव जगताप यांनी बंद असलेल्या कारखान्यावर कर्जाचा आणखी बोजा नको म्हणून कारखाना बिनविरोध करण्यात यावा असा प्रस्ताव मांडला आहे. त्यामुळे त्यावर तालुक्यातील पुढारी एकत्र येतात का हे पाहावे लागणार आहे. आदिनाथ कारखान्यासाठी प्राध्यापक रामदास झोळ, माजी सभापती गहिनीनाथ ननवरे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख महेश चिवटे, माजी अध्यक्ष धनंजय डोंगरे, बाजार समितीचे माजी उपसभापती चिंतामणी जगताप, शंभूराजे जगताप, अमोल गाडगे, सुजित बागल, माजी संचालक दशरथ कांबळे, रमेश कांबळे, हरिदास केवारे, धुळाभाऊ कोकरे, प्रशांत पाटील, नवनाथ झोळ या प्रमुख नेतेमंडळींचे अर्ज आले आहेत. कारखान्याची निवडणूक लढवायची असेल तर पाचपैकी 3 वर्षे तरी ऊस गाळपाला आलेला असावा असा नियम आहे. मागील 5 वर्षांत आदिनाथ कारखान्याचे केवळ 2 हंगामात गाळप झालेले आहे. त्यातील एका हंगामात तर केवळ 5000 मेट्रिक टन ऊस गाळप करण्यात आलेला आहे. त्यामुळे 5 वर्षांत कारखान्याचे 3 गाळप हंगामच झाले नाहीत. त्यामुळे बहुतांश इच्छुक कारखान्याला ऊस घालू शकलेले नाहीत. त्यामुळे ज्यांनी अर्ज भरले आहेत त्यांचे अर्ज मंजूर होणार का याविषयी उत्सुकता वाढली आहे.